सोशल मीडियावर नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ viral होत असतात. हे व्हिडिओ कधी मनोरंजक असतात तर कधी हृदयाचे ठोके चुकवणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे जो पाहून तुम्हाला धक्का बसेल. हा व्हिडिओ मगरीचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की मगर ही सगळ्यात धोकादायक प्राण्यांपैकी एक आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मगरींबद्दल बोलायचे झाले तर मगरी तर भयानक असतातच. मगरींमध्ये सिंहाचीही शिकार करण्याची शक्ती असते. सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओही तुम्ही पाहिले असतील ज्यात मगरी मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करताना दिसतात. दरम्यान सोशल मीडियावर एक भयानक video viral होत आहे ज्यामध्ये या चतुर मगरीनं एका कासवाला आपली शिकार बनवलं आणि क्षणात फस्त केलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका विहिरीत मगर दिसते. तुम्ही नीट पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल ही मगर पाण्यावर तरंगत आहे. ती मेल्याचं नाटक करत आहे. हे पाहून कुणीही म्हणेल ही मगर मेली आहे. त्यात विहिरीतल्या कासवालाही असंच वाटलं आणि तिथेच घात झाला. ही मगर मेल्याचं नाटक करत आहे. मगर मेल्याचं नाटक करते आणि जसं कासव जवळ येतं तसं ती कासवाचं तोंड आपल्या जबड्यात पकडते. बरोबर वेळ साधत मगरीनं कासवावर हल्ला केल्याचं पाहायला मिळतंय.